जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. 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 रडू नको बाळा, आणि मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, आणि मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. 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 लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. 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 चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. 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 एका जनार्दनी तुला झोका मी देते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. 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 रडू नको बाळा, आणि मी पाण्याला जाते.
रडू नको बाळा. अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
अरे हो तू.
दोस्ती, ये लाला सरकाले थोडा.
अशोक भाऊ, गावाची यात्रा आणि कारभारी सत्रा असं होतं कामा नये.
थोडा.
सालाबाद प्रमाणे आपल्या गावाची यात्रा असते. दुष्काळ असो, महाकाळ असो, आपल्या गावाची यात्रा बंद पडत नाही. वर्षातून एकदा का होईना.
हो.
पांढरीला तेल जाळो, बा, आपण दोघंच का?
गावाचं विघ्न टळो. हा.
दुसरा मित्र म्हणजे भैया मरसाळे.
मरसाळे.
यांना बोलवून घेऊन यात्राची व्यवस्था करू.
बरोबर, बोलवा.
हो भैया भाऊ.
राम राम, राम राम. का बरं बोलाव?
गावाची यात्रा जवळ आली.
काय?
यात्रा भरवायची.
या वरीसले यात्रा बंद करा.
ए!
या वरीसले यात्रा बंद.
रांडी मुंडीना पैसा गोळा करून आपण यात्रा भरवतो.
ए, या वरीसले यात्रा बंद राही, बोल नका दोन्ही जणे.
हा?
आपलं डोकं पीठ झाले, या वरीसले यात्रा बंद.
बरं, यात्रा बंद.
हा.
आणि मग रे भाऊ?
जत्रा चालू करा.
हो. यात्रा आणि जत्रा एकच.
यात्रा म्हणजे जत्रा मा फरक आहे.
कस काय?
यात्रा म्हणजे यात्रा.
हा.
जत्रा म्हणजे जात्रा. सकाळी निसता उष्टा जिलबीना कागदे चाटत राहा, त्या बी सापडतात नाही आता.
वाराणा उडी जातात.
वाराणा उडी जातस.
आपला चौथा मित्र म्हणजे अशोक ढिवर मनमाडकर.
ढिवर काका. पैसावाला माणूस आहे.
हो, ढिवर साहेब.
या, या काका, राम राम.
राम राम, राम राम. अरे बाप रे, सगळे गावकरी जमा होऊन आलात.
हाव काका.
काय काढलं?
नववा काढेले, 92 लाई देजो सकाळी मग उठता उठता.
मी तुला आकड्याचं नाही विचारलं.
मग?
काम काय काढलं?
अरे बाबा, गावाची यात्रा जवळ आली, यात्रा भरवायची, यात्रा.
यात्रा भरवायची?
हा, हा.
म्हणजे तुम्ही रात्री गावात नव्हते?
नाही बाबा.
अरे, रात्री गावात मीटिंग झाली.
बाप, कसली?
काय?
घरातील प्रत्येक माणूस हजर होता.
हा. मीटिंगले?
मग मीटिंगमध्ये ठराव मंजूर झाला.
कसा?
सालाबाद प्रमाणे चालू वर्षी गावाची यात्रा भरवायची.
आपला गावनी परंपरा आहे ती.
आणि यात्रेनिमित्त गावकऱ्यांच्या करमणुकीसाठी तमाशा मागवायचा.
हा.
असं ठरावानुमते मंजूर झालं.
खरं आहे ते.
पण मीटिंगमध्ये माळकरी लोकांनी गोंधळ घातला.
काय गोंधळ घातला?
काय झालं बुवा?
माळकरी म्हणे, "का रे बाबानो, प्रत्येक वर्षी तुम्ही तुमच्यासाठी तमाशा मागवता, आमच्या माळकऱ्यांचा कधी विचार केला का?"
हा.
काय नाही, भाईक माणसं आहेत ते.
त्यांचा पण विचार करायला गावाने पाहिजे हो.
यात्रा कमिटीने माळकऱ्यांना विचारलं, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
असं.
सांगायला पाहिजे ना.
सांगितलं.
काय?
सगळ्या माळकऱ्यांनी मिळून सांगितलं.
काय सांगितलं?
चालू वर्षी आमच्या माळकऱ्यांसाठी बीपी पिक्चर मागवा.
ओ, काका, ओ बापरे, तुला डोका मग फरक पडी यार भाऊ.
म्हणजे?
कना गावमा बीपी घाल राय ना तू?
का बरं, काय झालं?
अरे गावमा जर बीपी घाल देना ना, आपला गावमा जेवढा धडलाय या म्हातारा, टोपीवाला, धोतरवाला, चष्मावाला, काठीवाला, फेटावाला, या आहे ना, रातले धोत्रे उचकाड नाव जे दिनले धोत्रे उचकाडात फिरते, एक बी खयामा झोपेल सापडावते नाही ते आपले.
हा. हा, हा. अरे, अरे, काय शिक्षण कमी आहे.
म्हणजे?
कसं काय हो?
अरे बाबा, B आणि P हे दोन्ही इंग्लिश शब्द आहेत.
हा.
शॉर्ट आहेत. त्याचे लॉंग फॉर्म बघा किती सुंदर आहे.
सांगा भाऊ.
B म्हणजे भक्त.
भक्त.
P म्हणजे प्रल्हाद.
हा.
B म्हणजे भक्त, P म्हणजे पुंडलिक.
हा.
भक्त प्रल्हाद किंवा भक्त पुंडलिक असा चित्रपट मागवा.
हा.
आणि तुम्हाला काय वाटतं, BP म्हणजे काय हो? हा? ओ भाऊ.
ए, भाऊ, ए,
ऐक रे, ओ दादा. अरे बापरे, मला नव्हतं माहिती आहे एवढं बिघडेल.
अरे बापरे.
तुम्ही एक काम करा.
हा.
याचा मोबाईल फोडा आणि ती मेमरी माझ्याकडे द्या.
तू जास्ती बिघडेल दिकडा ना, मग डोकामा जास्ती फरक पडी जाय रे काका ना.
ए, तमाशा आणायचा आहे ना?
बरं, अगोदर आपल्या गावामध्ये
दारू बंद करा.
दारू.
दारू. या दारूपायी शेषराव महाराजांनी सांगितलं, दारू सोडा, दारू सोडा, जगाने ऐकलं नाही.
संसार जोडा. संसार जोडा.
कितीक माय माऊल्या विधवा झाल्यात, घराचे बेघर झाले, मुलं अनाथ झाले.
मुलं अनाथ झाले हो.
सगळं खरं आहे, पण शेषराव महाराज अलीकडे उगवले आणि मावळून गेले.
कसं?
ज्यावेळेला आपला भारत स्वतंत्र झाला, त्यावेळेला महात्मा गांधींनी संपूर्ण देशाला ओरडून सांगितलं.
काय?
बाबानो, दारू सोडा.
सोडा. हा.
बापूंचा आदेश भारतातल्या प्रत्येक घरातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचला. आता जे कायम पिणारे होते, त्या लोकांना धाक उभा राहिला.
हा, कसा?
दारू जर भेटली नाही तर माझे हातपाय थरथर करतात. मग माझं कसं होणार?
मग?
पण त्यांच्या बैठकीत एक शाळा शिकलेला होता.
कसा?
त्याने थोडा असा अभ्यास केला.
कसा?
तो काय म्हणे, बापूजी काय म्हणतात?
दारू सोडा.
दारू सोडा. सोडा. म्हणजे बापूजी म्हणत नाही दारू पिऊ नका.
मग?
बापूजी म्हणतात दारू सोडा, मिक्स करा, मग वडा.
लोकेसनी अर्थ ना बेअर्थ करा, पण दारू काही सोडे नाही रे.
दारू सोडली नाही.
म्हणून कवी करता काय म्हणतो?
मग कवी करता काय म्हणतो?
काय सांगितलंय?
असा मरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू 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 नको. थोडी थोडी यायला लागल गोडी. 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 दारूच्या नादानं वाया गेला गडी. दारूच्या नादानं वाया गेला गडी. अरे मूर्खा, असा मरू नको. एक, दोन, तीन. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
अरे, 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 अरे.